सगळी जण विचारतान का तुमच्या आगरी कोली स्वादिष्ट जेवणाचा राज काय? आता त्यांना कोण सांगेल का आम्ही जेवणामध्ये रेडीमेड मसाला न वापरता आम्ही बनवून मसाला वापरतो. तर ही खास व्हिडिओ त्यांच्यासाठी. व्हिडिओ पूर्ण बघा. आगरी कोली स्पेशल मसाला कसा घेतून आणि कसा बनवतून तो. मंडळी नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला जेवणामध्ये म्हणजे जेवण रुचकर बनवायचं असेल त्यासाठी लागणारा पदार्थ म्हणजे आपला मसाला. आणि तो घरगुती मसाला आपल्याला जर असला तर आणखी जेवण मजेदार होते आणि चविष्ट होते. सो आपण आज जाऊन आहे ना भाऊजींच्या इथून मिरची खरेदी करणार आहोत आणि तो पूर्ण शॉप तुम्हाला दाखवणार आहे. mirchi galli पनवेलची फेमस एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला मसाल्याचे सर्व पदार्थ भेटतात. त्या ठिकाणाहून आपण मिरची आणि मसाला खरेदी करू. सो चला आपल्यासोबत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपण जाऊया भाऊजींच्या या शॉपमध्ये. पनवेलमधला खास मिरची आणि मसाल्यासाठी एक प्रसिद्ध असलेला ठिकाण म्हणजे पनवेलची मिरची गल्ली. या ठिकाणी आपल्याला सगळे स्टोअर बघायला भेटतात आणि बघू शकता मिरची आणि मसाल्याची खरेदी चालू आहे. सध्या आता सीझन उलगत आलेले आहे, झालेले आहे बहुतेक आता प्रत्येकाची खरेदी मसाल्याची. आणि डिस्प्लेला तुम्हाला बघायला भेटतात भारी भारी मिरच्या. या ठिकाणी बघा पांढरी मिरची, त्यानंतर आपल्याला ही लवंगी मिरची, असा हा आपला डिस्प्ले झालेला आहे. या ठिकाणी आपले भाऊजी बसलेले आहेत. आणि मित्रांनो हा समोर आहे जय किराणा स्टोअर, पनवेल मिरची गल्लीमधला आपला हा शॉप आपल्या भाऊजींचा. आणि तसेच मिरची मसाला घेण्यासाठी पण जाम गर्दी झालेली आहे. आणि हा मिरची गल्लीमधला परिसर, समोरच आहे विशाल जनरल स्टोअर. त्यानंतर आपल्याचा भावाचा तिथे देखील खूप गर्दी आहे मसाला घेण्यासाठी. तुम्हाला बघायला भेटते लवंगी मिरची डेटवाली आणि बाजूलाच बिना डेटवाली मिरची देखील आहे. सो ही काश्मीरी बेडकी आणि पट्टी, ही काश्मीरी मिरची बिना डेटवाली. त्यानंतर ही लवंगी मिरची डेटवाली, ही पांडी मिरची डेटवाली, पांडी आणि लवंगी ही दोन तिखटपणासाठी. त्यानंतर काश्मीरी आणि बेडकी हा कलर येण्यासाठी. त्यानंतर ही पट्टी मिरची, यामध्ये तुमचा घट्ट मसाला होतो. जसा मिरचीचा गुणधर्म वेगळा असतो तसाच मिरचीचा भाव देखील वेगवेगळा असतो. आता सध्या तरी मिरची गल्ली खाली खाली दिसते, सीझन होत आलेले आहे. आणि आता आपण पण मसाला घेऊया. पोराव भरला का मसाला? ही दोन पोरं आहेत भाऊजींच्या सोबत काम करताना मस्त व्यवस्थित एकदम पद्धतशीर.
आम्ही 2 किलो मसाला घेतलेला आहे.
यो कोणचा?
तुझा यो आमचा आहे.
हा माझा 1 किलो गरम मसाला रेडी झालाय.
आणि 3 किलो मिरची झालेली आहे.
मिरची किती बांधली?
3 किलो मिरची बांधलेली आहे. समीर व्हिडिओ कॉल मिरची झालेली आहे आणि 1 किलो गरम मसाला झालेला आहे.
<coughs> 3 किलो मिरची आपली, 3 किलो मिरची, 1 किलो हळद आणि 1 किलो गरम मसाला. मित्रांनो, आपल्याकडं हळदीमध्ये 2 क्वालिटी, ही राजापुरी हळद आहे आणि त्यानंतर ही सेलम हळद आहे. म्हणजे दोघांची साईज बघू शकता, साईजमध्येच आपल्याला फरक समजून जाईल. माझ्या हातामध्ये जी आहे ना ती सेलम हळद आहे.
ही 350 वाली हळद आहे, ही 260 वाली हळद आणि 300 वाली आहे, ही 350 वाली आहे.
200 नीट सांग,
नीट सांगते, ही 200-300 वाली आहे, ही 350 वाली आहे.
ही दोन 300 वाली आहे का? राजापुरी 300 आणि सेलम 350 रुपये.
300.
म्हणजे फरक लगेच जाणून येते आपल्याला. या ठिकाणी आपल्याला दालचिनी, त्यानंतर जायफळ, खसखस, लवंग, मिरी, वेलची, बादियान, त्रिफला असं 24 किती किती प्रकारचं असतात? 24 ना. आता बांधाची सुरुवात केली, सवय झाली आता बांधाची. आता बडीसोप बांधते, बांधता बांधता कास नाही ना,
खावा लागते रे थोडी जडीबुटी नको का, सवय आहे.
सवय आहे ती. आणि मसाल्यासाठी आपल्याला
आमच्या समीर भाईनी एकदम सगळा टॅलेंट घेऊन सोडलेला आहे. आता आमचा समीर भाई व्हिडिओ बनवण्यात सध्या व्यस्त आहे.
व्यस्त आहे, म्हणजे आम्हाला पण या गोष्टीचा अनुभव आहे. आणि लागणारा प्रत्येक सामग्री आहे ना, कुठली कुठली हे समजा 50 ग्राम 30 ग्राम असा वेगवेगळा असते सगळा इंटिग्रेट.
आमच्या समीर भाईंनी केलेलं आहे इथं.
यादी लिहून ठेवलेली आहे आपल्या भाऊजींनी. वरती पण पॅकिंग करून ठेवलेले आहे, जी आपल्याला समजा सीझन असली ना, काय गडबड असली तर आपल्याला अशा पॅकिंग करून ठेवायला लागतात. सो त्यामध्ये राईवी असेल किंवा नंतर हे बघा बादियान, दालचिनी आणि त्यानंतर आपला तेजपत्ता अशी पॅकिंग करून ठेवायला लागते. सो इकडे आहे आपला दगडफूल, म्हणजे मसाल्याला लागणारी सर्व सामग्री आपल्या या शॉपमध्ये भेटून जाईल. त्यानंतर आपण हळद 2 क्वालिटीमध्येच ठेवतो, त्याच्यामध्ये एक राजापुरी आणि त्यानंतर सेलम, आणि धनं पण आहेत आपल्याकडं. धनं पण 2 क्वालिटीमध्ये असतात. 3 किलोचा मसाला, 1 किलोचा गरम मसाला, 1 किलो हळद, अशी बांधाची सुरुवात.
भाईजान भाई.
भाऊजी पण बिझी आहेत, भाऊजी पण मिरची भरतात. भाऊजी कशी झाली यावर्षी सीझन? चांगली आली ना? मसाल्याला लागणारं खडं मसाला झटपट पॅकिंग. आता हिंगकाडा बांधलाय, त्यानंतर आपलं बहुतेक आता खडं मसाला बांधून झालेला आहे. असं 24 प्रकारचं खडं मसाला असतात आपल्या मसाल्यात, म्हणजे मिरचीमध्ये ॲड करायला. त्यानंतर आपला तो मसाला पूर्ण रेडी होते. सो आता पुढची प्रोसिजर घरी गेल्यानंतर. पोरा दोघं जण लय मेहनत करताना भाऊजींना सपोर्ट करतात. त्यानंतर आपला पूर्ण पॅकिंग झालेला आहे मसाला, गरम मसाला, हळद आणि ही आपली चिठ्ठी.
आपण आणलेला आता मसाल्यासाठी जो काळा मसाला आहे तो आता आपण काढून परातामध्ये ठेवणार आहोत. आणि यो परात उन्हामध्ये एक दोन ऊन दिलं का मस्त कडक होईल. कडक झाल्यानंतर आपण मसाला कुटून घेऊ.
काही जण आहे ना मिरची भाजून घेतात आणि त्यानंतर खडा मसाला पण भाजून घेतात, नंतर मसाला रेडी करतात. तर आपल्याला तसं नाही करायचं आहे. आपण काय करणार आहोत, मसाला आणि मिरची, खडा मसाला आणि मिरची गरम उन्हामध्ये मस्तपैकी तापून घेणार आहोत आणि नंतर तसाच रेडी मसाला करू. आपली समोर आहे काश्मीरी आणि बेडकी मिरची, त्यानंतर लवंगी मिरची आणि ही पट्टी मिरची. आता काश्मीरी आणि बेडकी मिक्स केली त्यांचा कलर होईल आणि त्यानंतर तिखटसाठी आपल्याला लवंगी असणार आहे आणि घट्टपणा येण्यासाठी आपली पट्टी मिरची असणार आहे. आणि बाकी हे पिशवीमध्ये जे बांधलेले आहेत ना ते खडा मसाला आपल्याला गरम मसाल्यासाठी वापरणार आहोत. त्यानंतर आपली ही हळद आहे. हळदीनंतर आपण दोन परातांमध्ये हे धनं किंवा बाकीचा जो मिक्स मसाला आहे ह्यो आपला मसाला मिरचीसाठी वापरणार आहोत आणि बाकी पिशवीमध्ये बांधलाय तो गरम मसाला बनवणार आहोत. सो आपला असा हा खडा मसाला मस्तपैकी सुकलेला आहे. आता सुकल्यानंतर आपण गिरणीमध्ये घेऊन जाऊ आणि मस्तपैकी आपला आगरी स्पेशल मसाला बनवू. आणि मित्रांनो, मी एकदा नाही दोनदा सांगतो तुम्हाला का आपण जो विकतचा मसाला आणतो ना त्याच्यापेक्षा बेटर अँड बेस्ट क्वालिटी किंवा बेस्ट टेस्ट आपला हा घरगुती मसाला आपण जो बनवतो ना त्यामध्ये भेटते. सो नक्कीच आपल्याला जर मसाला बनवायचा असेल ना तर आपल्या भाऊजींच्या शॉपला व्हिजिट द्या. आपल्या भाऊजींचा पत्ता किंवा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल दिलेली आहे आणि आपल्या डिस्प्लेवरती त्यांचा नंबर पण दिसत आहे. तुम्ही त्यांना एकदा फोन करून पूर्ण माहिती घेऊ शकता. आता सीझन कमी होत आलेले आहे, या मे महिन्यामध्ये पूर्ण आपल्याला मसाला फक्त मे महिन्यामध्ये भेटणार आहे. सो नक्की एकदा कॉल करा, तुम्ही अंदाज द्या त्यांना 5 किलो 2 किलो तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा ते तुम्हाला फोनवर माहिती देतील का बाबा एवढे एवढे पैसे होतील. मी 3 किलो मिरची घेतली, त्यानंतर त्याचा 1 किलो मसाला असेल आणि नंतर खडा मसाला 1 किलो आणि हळद 1 किलो असा मी माझ्यासाठी मसाला आणला आहे. आणि त्यानंतर सीझन झाल्यानंतर माझी बहीण देखील म्हणजे भाऊजी मला स्वतःहून 2 किलो मसाला आणि नंतर अर्धा किलो गरम मसाला असा देत असतात. आणि प्लस आपला हा मी आणलेला 3 किलो मसाला, वर्षाचा आपला 5 किलोचा मसाला रेडी असते. आणि खासियत असते आपल्या मसाल्यांची, कारण आपल्याला स्वादानुसार म्हणजे चविष्ट आगरी कोली फूड बोलल्यावर एकदम भारीच. आणि आम्ही तर व्हेजिटेरियन आहोत, त्याच्यामुळं आम्हाला भाजीला चव तर लागतंच, त्यामुळं आम्ही शक्यतो आहेत ना बाहेरचा रेग्युलर जो मसाला असतो आपल्याला रेडीमेड ते कमीच वापरतो आणि जरी वापरलं तर कोरडे मसाले किंवा भाऊ कोरडे मसाले यांचा मसाला आम्ही वापरतो. आता आपला रेडी झालेल्या मिरच्या गरम झालेल्या आहेत मस्तपैकी. आता जाऊया पनवेलला आणि पनवेलला गेल्यानंतर तिथली तुम्हाला गिरण पण दाखवेल. त्यानंतर ते जो कुटतान ते कुटल्यानंतर त्याचा भाव किती असते, किलो मागं आपल्याला किती रुपये चार्ज करायला लागतात, त्यानंतर तिथं कशी प्रोसिजर असते ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघू. पनवेलमधली जय हिंद मसाला मिल. आणि मित्रांनो या ठिकाणी बघू शकता 75 वर्षाची परंपरा आणि गिरण. आपण या ठिकाणी आता मसाला कुटण्यासाठी आलेलो आहोत. इथला पत्ता सांगायचा म्हणजे समोर आहे शनी मंदिर म्हणजे कर्नाला बँकेचा रस्ता. त्यानंतर इकडं आहे आपली हा महाराष्ट्र बँकेचा सर्कल, हनुमान मंदिर बोलतो ना आपण. आणि याच ठिकाणी आपल्याला जुनी महाराष्ट्र बँक होती ना इथं, त्याच्याच बाजूला आहे मसाला मिल. आणि या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत मसाला कुटण्यासाठी. हा आता आपला इथं झोला ठेवला आहे, या झोल्यामध्ये आपला मसाला आहे आणि आता लागलेले आहेत नंबर. सो प्रत्येकाचा नंबर वाईज मसाला कुठून होणार आहे. आपला नंबर आल्यानंतर आपण आपला मसाला कुठून घेऊ. भिंतीवर चार्ट लिहिलेला आहे आणि चार्टमध्ये बघायला भेटते आपल्याला पर केजी 40 रुपये. सगळ्या सूचना दिलेल्या आहेत मसाला कुटताना किंवा कुटल्यानंतर. हळद कुटासाठी पण 3-3 मसने ठेवलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा टेन्शन नसते. आपण डायरेक्ट अख्खी हळद आणून त्यांच्याकडे द्यावाची, मग ते या गिरणीमध्ये टाकताना आणि त्या हळदीपासून आपल्याला पूर्ण अशी पिठासारखी हळद होत आहे. सो मस्त इथं छान अनुभव आहे, म्हणजे आपल्याला समोर राहून आपल्या समोरच सगळं काम करून देतात. सो मला चांगला वाटला. म्हणजे पनवेलमध्ये 5-6 ठिकाणी अशा मसने आहेत, पण मला इथला अनुभव चांगला वाटला. सो नक्कीच तुम्ही एकदा या ठिकाणी पण या आणि आपला मसाला कुटून घ्या. आणि मसाल्यासाठी पण 2 गिरणे आहेत, तर एकामध्ये गरम मसाला आणि दुसऱ्यामध्ये आपला लाल मसाला कुटताना. हळद कुटाची प्रोसिजर बघा, मस्तपैकी काम चालू आहे ना त्यांचा. आणि अवघ्या काही मिनिटातच आपली हळद झाली कुटून तयार आणि आता तिचं वजन करून आपल्याला ते दाखवतील. आता आपला मसाला दलाचा नंबर लागलेला आहे. आता गिरणीमध्ये आपला मिरची आणि खडा मसाला टाकून सुरुवात केलेली आहे मसाला दलाला. तर मित्रांनो, मसाला दलण्याची प्रोसिजर म्हणजे पहिल्यांदा ते मिरची टाकतात, त्यानंतर पुन्हा एकदा तो कुटलेला मसाला दुसऱ्या वेळेला टाकतात आणि अशा प्रकारे 2 वेळा कुटल्यानंतर आपला तयार होते स्पेशल मसाला. आणि छान वाटला मला तर अनुभव चांगला वाटला. तुम्ही एकदा या ठिकाणी या आणि आपल्या समोर ते मसाला कुटून दाखवतात आणि कुठल्याही प्रकारचा म्हणजे आपण जो मसाला आणतो त्यामधून कुठलीही सामग्री ते काढत नाहीत. प्रत्येकाला म्हणजे चांगला रिस्पॉन्स भेटेल अशा प्रकारचा या ठिकाणी काम करतात. सो नक्की तुम्ही या ठिकाणी या, तुमचा मसाला कुटा, आपल्या भाऊजींच्या दुकानातून मसाला मिरची खरेदी करा आणि या ठिकाणी कुटून आपला मसाला रेडी करा आणि नवनवीन जेवणाचा आस्वाद घ्या. आपला गरम मसाला पण तयार झालेला आहे. फायनली हळद, गरम मसाला आणि आपला आगरी कोळी स्पेशल मसाला दळून झालेला आहे, एकदम रेडी. मंडळी काय मग मी तर बनवला माझा आगरी कोळी स्पेशल मसाला, तुम्ही का बनवता हो? जर बनवायचा असेल तर नक्कीच आपल्या मेघनाथ भाऊंच्या शॉपला व्हिजिट द्या, त्यांच्याकडून मिरची खरेदी करा, त्यानंतर पनवेलला आपल्या जय हिंद मिलमध्ये जाऊन आपला मसाला रेडी करा आणि नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा का तुमचा मसाला कसा झाला तो. आणि जर तुम्ही अगोदरपासून आमच्या भाऊजींच्या दुकानामधून जर मसाला खरेदी करत असाल तर तुम्ही देखील जर व्हिडिओ बघितले असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा. आणि मित्रांनो, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला करा लाईक आणि भेटू आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye, take care, see you then again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye.